तुझं नाव आणि माझं नाव या आगीच्या इतिहासामध्ये वेगवेगळ्या अक्षराने कोरल्या जाईल. आगीचा इतिहास लिहिला जाईल ना, तर त्या इतिहासामध्ये माझं नाव आग. एक जंगल असते, खूप मोठं जंगल असते. आता जंगलामध्ये काय काय राहते तुम्हाला माहिती आहे? काय काय असते? हत्ती, जंगली प्राणी सगळे असतात, त्यानंतर पक्षी असतात. आणि त्या मोठ्या जंगलामध्ये त्यांचे घरं वगैरे असते, त्यांचा अधिवास असते. अधिवास म्हणजे काय? त्या जंगलामध्ये त्यांचं राहणं असते. मग हे सगळे प्राणी त्या जंगलात आनंदाने राहत असताना अचानक त्यांच्यावर खूप मोठं संकट येते. त्या जंगलाला आग लागते. आग लागल्याच्या नंतर सगळे प्राणी सैरावैरा इकडून तिकडे धावत असतात. कशासाठी? आपला जीव वाचवण्यासाठी. आणि जंगलाची आग जेव्हा लागते तेव्हा भुईवर असणारे अनेक प्राण्यांचे घरटे जळतात, झाडावर असणारे सुद्धा जळतात, त्यातील अंडे करपतात, मरून जातात पिल्ले. अनेक प्राणी झोपेतच गुदमरतात, मरतात. अनेक प्राणी धावता धावता मरतात. मग असा मोठी आग लागलेली होती. मग ज्या प्राण्यांना माहिती झाली की आपल्या जंगलामध्ये आग लागली, सर्व प्राणी त्या आगीच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागले. जेवढे मरण पावले तेवढे मेले आणि जे वाचले ते सर्वजण बाहेर पडले आणि एका पाणवठ्याजवळ आले. पाणवठा म्हणजे एक तलाव. त्या तलावाजवळ आले आणि सर्व प्राणी आपापल्या परीने पाणी घेऊन त्या आगीवर ओतण्याचा प्रयत्न करायचे. हत्ती आपल्या सोंडेमध्ये घ्यायचं पाणी ओतायचा, बरोबर. त्याच्यानंतर विविध पद्धतीने ज्याला जसं शक्य आहे असं सर्वजण सर्व प्राणी काय करायचे, त्या आगीवर पाणी शिंपडण्याचा प्रयत्न करायचा आणि आग विझली पाहिजे हाच एक उद्देश होता. मग त्या जंगलामध्ये अनेक पक्षी अनेक प्राणी प्रयत्न करत असताना एक छोटीशी चिमणी होती. ती चिमणी काय करायची माहिती आहे का? चिमणी उडत उडत जायची, त्या पाण्यामध्ये डुबकी घ्यायची, परत उडत उडत यायची आणि अंग झटकायची आपली. कुठे? त्या आगीच्या जवळ. तिच्या पंखामध्ये किती येत असतील रे थेंब? थोडेसे काहीतरी थेंब. आणि परत जायची, परत यायची, परत जायची, परत यायची. तिथे असणारा एक मोठा प्राणी होता कोल्ह्यासारखा. तो म्हणाला, तो हसायला लागला. अरे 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 अरे, चिमणी म्हणते, एवढीशी चिमणी तू आणि तू काय करत आहेस? पाणी आणत आहेस, त्याच्यावर शिंपडत आहेस, पाणी आणत आहेस, त्याच्यावर शिंपडत आहेस. तुझ्याच्यानं कुठं आग विझणार आहे म्हणते. एवढं मोठं जंगल पेटलं, एवढ्या मोठ्या जंगल पेटल्याच्या मध्ये एवढ्याशा चिमणीच्या पंखावरच्या पाण्यानं काय होणार आहे? आणि थोडंसं चोचीत आणते पाणी, चोचीतलं पाणी आणि अंगावरचं झटकल्याच्या पाण्यानं ती आग विझणार आहे का? नाही विझणार. परंतु मग चिमणी खूप हुशार होती, तुमच्यासारखीच.
हुशार आहात का तुम्ही? हां, हुशार आहे म्हणायचं आम्ही. मग ती चिमणी खूप सुंदर उत्तर दिलं तिने. ती काय म्हणाली म्हणे, कोल्हे दादा, तू काय करत आहेस? तू तर काहीच करत नाहीस, दुसऱ्याला सल्ले देत आहेस, तू थोडंसं पाणी आणूनसुद्धा टाकत नाहीस. हां, तुझं नाव आणि माझं नाव या आगीच्या इतिहासामध्ये वेगवेगळ्या अक्षराने कोरल्या जाईल. जेव्हा या आगीचा इतिहास लिहिला जाईल ना, तर त्या इतिहासामध्ये माझं नाव आग विझवणारामध्ये असेल, आग पेटवणारामध्ये नव्हे. आज तू शांत बसून आपलं घर जळताना पाहत आहेस, याचा अर्थ तू आग लावण्याचा प्रयत्न करत आहेस आणि मी जर विझवत आहे तर मला डिमोटिवेट करण्याचा, म्हणजे मला काय करत आहेस तू? डिमोटिवेट करत आहेस, म्हणजेच काय, माझं खच्चीकरण करत आहेस. तर या आगीचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव कशात येईल? आग विझवणारामध्ये येईल. आणि म्हणून मी हे प्रयत्न करायली. काय शिकायचं यामधून? जे हां, कधी आपल्याला प्रयत्न करायचं, जे चांगलं काम करता येईल ते करायचं. कोल्ह्यासारखा फुकटचा सल्ला द्यायचा नाही. आपल्याला होत नसेल तर आपण तिथून निघून जायचं, बाजूला राहायचं किंवा गप्प बसायचं. परंतु कोल्ह्यासारखा वाईट सल्ला, फुकटचा सल्ला कोणाला द्यायचा नाही. कोल्हा काय करू लागला? त्या चिमणीला खेचण्याचा प्रयत्न करू लागला मागे. परंतु चिमणीनं ऐकलं का? चिमणीला जे काम करायचं होतं ते करत राहिलं. माहीत आहे चिमणीच्या पंखाच्या पाण्याने आग विझणार नाही, परंतु तिच्या इतिहासामध्ये नाव काय येईल? आग विझवणारामध्ये येईल. म्हणून तुम्हीसुद्धा जे तुम्हाला काम दिलेलं असते हे कामे कसे करायचे? शक्य होतील तेवढे चांगले कामं करायचे. जेवढं आपल्याच्यानं होते तेवढं करत राहायचं. मात्र आपल्याच्यानं काहीच होत नाही, आपण कशाला करायचं असं करायचं नाही. मग ते काम घरचं असो, शाळेतलं असो, अभ्यासाचं असो, कुठलेही काम असेल तर ते आपण कसं करायला पाहिजे? करत राहायला पाहिजे. आपल्याच्यानं जे होते तेवढं करायला पाहिजे. आहे की नाही छान गोष्ट आजची? आवडली?